नमस्कार, आज आपण अन्नपूर्णा देवीची कहाणी ऐकणार आहोत. तर कहाणी अशी आहे. काशीनगरात रघुनाथ शास्त्री नावाचे अतिशय विद्वान ब्राह्मण राहत होते. त्यांच्या धर्मपत्नीचे नाव होते सुनंदा. ती फार तोंडाळ व फटकळ होती. त्यांच्या घरी गरिबी होती. एके दिवशी बायकोने खूप अपमान केल्यामुळे रघुनाथ शास्त्री यांनी शंकराची तपश्चर्या सुरू केली. डोळे मिटून ध्यानस्थ बसले होते. त्याचवेळी शंकरांनी दृष्टांत दिला. ते म्हणाले, तू पूर्व दिशेला चालत राहा, तेथे तुझे मनोरथ पूर्ण होईल. दृष्टांताप्रमाणे रघुनाथ शास्त्री पूर्व दिशेला तोडून तडक चालायला निघाले. तेथे काही स्त्रिया व्रत करताना दिसल्या. त्यावेळी त्यांनी विचारले, आपण हे काय करत आहात? त्या स्त्रिया म्हणाल्या, आम्ही अन्नपूर्णा देवीचे व्रत करत आहोत. एकवीस दिवसांसाठी एकवीस गाठी असलेली दोरा घ्यावा, उपवास करावा, देवासमोर सतत दिवा ठेवावा. रघुनाथ म्हणाले, मी तर गरीब आहे, मला तर खाण्यासाठी सुद्धा अन्न नाही, माझ्याकडे पैसे सुद्धा नाहीत. आपण मला व्रताचे सूत द्याल का? त्या स्त्रिया म्हणाल्या, आम्ही तुम्हाला सूत देऊ, पण त्याचा अपमान होता कामा नये, कारण हे पवित्र सूत आहे. रघुनाथ यांनी ते मान्य केले आणि व्रतास सुरुवात केली. व्रत पूर्ण केले. अन्नपूर्णा माता त्यांना प्रसन्न झाली. ती म्हणाली, तू सुखी होशील, सारे जग तुझी प्रशंसा करेल, तुला कमी पडणार नाही. रघुनाथांचे दिवस बदलले. त्यांच्या घरी संपत्ती आली. त्यांना पुत्रलाभ झाला. त्यांचे बदललेले जीवनमान बघून गावातील इतर लोकांनीही व्रत आरंभले. त्यांनी गावात अन्नपूर्णा देवीचे मंदिर उभारले. अनेक लोक अन्नपूर्णा मातेची पूजा करू लागले. अन्नधान्य, खाद्यपदार्थ व संपत्ती यावर अन्नपूर्णा देवीची कृपादृष्टी असते. जशी अन्नपूर्णा देवी रघुनाथ शास्त्रींना पावली, तशीच तुम्हा आम्हांना पावो, हीच मातेचरणी प्रार्थना. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.